येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना मराठी भाषा गौरव दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तसेच मी आनंदी महेंद्र गडकरीचा सविनय नमस्कार. सविनय नमस्कार. मराठी भाषेवर एक कविता सादर करीत आहे, तिचे सर्वांनी रसग्रहण करावे ही विनंती. कवितेचे नाव असे जगावे दुनियेमध्ये. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावणी अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावणी अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याशी भिडतानाही चैन करावे स्वप्नांची. आयुष्याशी भिडतानाही चैन करावे स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर. संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावणी अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावणी अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ही कविता विंता करंदीकर यांनी लिहिली आहे.